नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान शिंदे गटाचा महाराष्ट्रात धुवा निघणार आहे. महाराष्ट्र माज खपवून घेत नाही. सत्तेचा माज शिंदे गटाला आहे. त्यांचा धुवा उडणार आहे. सगळ्याच पक्षाचा धुसफूस आहे. एकमेकांच्या विरोधात लढले, वरच्या नेत्यांनी युती केली. जिरवाजिरवीच्या राजकारणात व्यस्त आहेत. एकनाथ शिंदेंनी खूप पैसे वाटले. उदय सामंत नावेच मंत्री फक्त पैसे वाटायला होते. हजारो कोटींचा वापर एकनाथ शिंदेंनी केला आहे. हेलिकॉप्टरने पैसे वाटले. दादागिरीने राजकारण होत नाही, नाहीतर अरुण गवळी मुख्यमंत्री झाले असते, असं म्हणत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. दरम्यान महाराष्ट्राला नवा पर्याय देण्याची गरज आहे. राज्याचा दौरा करणार आहे. गरीब वंचित तरुणांना राजकारणात आणणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर फक्त राजू शेट्टी लढले. मी अपक्ष होतो. कुठल्याही माणसाने ज्योतिष वार्ता करू नाही. सगळेच दावे करतात आम्ही येणार. मी असे दावे करणार नाही. जो निकाल लागेल तो आम्हाला मान्य असेल, असं रविकांत तुपकर यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान जनता तुम्हाला जागा दाखवणार आहे. बुलढाण्याची फाईट टफ आहे, पण 25 वर्ष मी काम करतोय, त्यामुळे जनता संधी देईल. मी स्वतंत्र राहणार आहे. काही नेत्यांनी माझी अफवा उडवली. सामान्याचा मुलगा प्रस्थापित मुलाने नेत्यांचा मेकअप उतरवला. शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही जागरूक व्हा. सरकार कोणतेही असो, शेतकरी विरोधात निर्णय घेतात, असं रविकांत तुपकर यांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान रविकांत तुपकर नवीन पक्ष काढणार असल्याची चर्चा आहे. यावरही त्यांनी भाष्य केलं आहे. माझ्या डोक्यात असा विचार नाही, पण प्रस्थापितांच्या चळवळीचा स्पेस तरुणांना खुणावत आहे. तरुण एकत्र येऊन नवीन पर्याय देणार आहे. पक्ष म्हणून असं नाही, पण सगळ्यांची मोठ बांधू. राजकारणात सामान्यांच्या पोरांना का येऊ नये? चांगले विचाराचे लोक राजकारणात आले पाहिजेत, असं रविकांत तुपकर यांनी यावेळी म्हटलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.